ठरवून केलेली हुल्लडबाजी म्हणतात याला. याला हे जे काही आत्ता तुम्हाला बघायला मिळालं ही ठरवून केलेली हुल्लडबाजी आहे. नेहमीप्रमाणे सभा गुंडाळलेली आहे. माझे प्रश्न जाऊ दे, पण सब ज्येष्ठ सभासद हे मगासपासून इथे उभे आहेत कंटिन्युअस, त्यांचा एकही प्रश्न ऐकून घेण्यात आला नाही. माझा आक्षेप नोंदवण्यासाठी माईक देण्यात आला, पण तो आक्षेप सुद्धा तिथं ऐकून घेण्यात आला नाही. त्यांनी काहीतरी थातूर मातूर एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला, पोटनियम दुरुस्ती का करतायत, पण ते एक्सप्लेनेशन मला मंजूर नाही आहे. म्हणूनच सर्वसाधारण सभेमध्ये मला त्याचा आक्षेप मांडायचा होता. पण सर्वसाधारणमध्ये जरी त्यांनी हा विषय रेटून गेला असला तरी हा शेवट नाही. याच्यावरती अजूनही राज्य शासनाकडे जाईल, याच्यावरती पूर्ण प्रोसेस आहे. मी वरपर्यंत याचं एक्सप्लेनेशन मागणार आहे. मला आजही एकवीसशे पंचवीस एक्सप्लेनेशन मिळालेलं नाहीये किंवा समाधानकारक उत्तर मिळालेलं नाहीये. दुसरी गोष्ट, त्यांना जी माझ्याकडे सहकार्याची अपेक्षा होती ती मी केलेली आहे, माझ्या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे शब्द न पाळणारं कोण आहे आणि शब्द पाळणारं कोण आहे हे आज अखंड मला वाटतंय सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.